आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. हा क्षण केवळ मुंबई आणि महाराष्ट्रासाठीच नाही, तर संपूर्ण देशासाठी आनंदाचा आणि अभिमानास्पद आहे. हे विमानतळ मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत कार्यान्वित करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले असून मला विश्वास आहे की हे उद्दिष्ट निश्चितच पूर्ण होईल. या चाचणीसाठी इंडिगो कंपनीचे ए तीनशे वीस हे विमान धावपट्टीवर उतरवण्यात आलं. शिवाय या यशस्वी परीक्षणानंतर या विमानाचं वॉटर कॅननने स्वागत करण्यात आलं. पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात नागरी हवाई वाहतूक क्षेत्रात गेल्या दहा वर्षात अभूतपूर्व प्रगती झाली आहे. जागतिक दर्जाच्या विमानतळांच्या निर्मितीचे काम देशभरात सुरू आहे. विकसित भारताच्या निर्मितीसाठी हे पाऊल निश्चितच महत्त्वाचा टप्पा आहे.